मी आहे महेश लोखंडे आणि आपण पाहत आहोत काली यक्षिणीची कथा, अर्थात वैर शांत करण्याचा गूढ धडा, काली यक्षिणीची कथा. आता ह्या कथेच्या माध्यमातून आपल्याला वैर घालवण्याचा उपाय कळेल. नाही वैरेन वैराणी समंतिद कदाचनम, हे तथागतांचं वाक्य. पहा, एक गृहिणी अशी होती की तिला मूलच होत नव्हतं, म्हणून तिनं आपल्या पतीचंच लग्न दुसऱ्या स्त्रीशी लावून दिलं. आणि नंतर मात्र ती जळफळू लागली, तिला त्रास होऊ लागला आणि तिला असं वाटू लागलं की की मी कशाला या सवतीला घरात आणलं. आणि मग मात्र ती त्या सवतीला होणाऱ्या प्रत्येक बाळाला मारायला सुरुवात तिने केली. पहिलं बाळ मारलं, दुसरं बाळ मारलं, तिनं वेगवेगळी औषधं देऊन त्या बाळाला मारलं. अशा पद्धतीनं दोन बाळांना मारल्यानंतर तिसऱ्या बाळाला सुद्धा तिनं मारलं. पण ते बाळ मर औषध पिल्यानंतर बाळाबरोबर त्या बाळाची आईही मरण पावली. आणि तिला मात्र ते कळलं की हिच्यामुळं आपण मरणार मरत आहोत, आणि मग ती दुःखानं मरून गेली. ती काली यक्षिणी बनून पुढचा जन्म घेऊन आली. ती क्रूर, रौद्र आणि सूडभावनेनं भरलेली होती. रात्रीच्या अंधारात ती एकटी फिरायची आणि लोकांना घाबरवायची, त्रास द्यायची. हे तिचं काम सुरू झालं. तिच्या मनात तो सुडाग्नी सतत धगधगत होता आणि रागानं, सुडानं पेटलेली ही काली यक्षिणी वेगवेगळ्या बाळांना मारू लागली. त्याबरोबरच लोकांनाही खूप भीती दाखवू लागली. अशी ही काली यक्षिणी ज्यावेळेला काली यक्षिणी बनून जंगलात फिरत होती आणि जंगलात फिरत असताना जंगलातून येणाऱ्यांना भीती दाखवत होती, त्रास देत होती आणि तिचा सूड उगवण्याचा प्रयत्न करत होती. तिनं बाळांना पकडून त्यांना ठार करायला सुरुवात केली. त्या तिच्या बाळाला मारलेला आहे याचा राग, तिचा सूड तिच्या मनात तसाच कायम होता आणि त्यामुळं ती त्या बदल्यानं पेटलेली होती, सुडानं पेटलेली होती. आणि मग ती इतरांना सगळ्यांना त्रास देत होती, ती सगळ्यांना बाळांना मारत होती.
आणि एके दिवशी ती एका गावाजवळच्या रानातून चालली होती. तिथे तिला एक अतिशय क्रोधयुक्त आवाज ऐकू आला एका माणसाचा, की त्याचा राग इतका तीव्र होता की तो रागानं थरथरत होता. आता जिथं राग आहे तिथं लगेच काली यक्षिणी पोहोचलीच. उलट त्या माणसाचा राग आणखीन वाढवण्यासाठी काली यक्षिणीला उलट संधी मिळाली आणि ती काली यक्षिणी ती त्याचा राग वाढवण्यासाठी वेगवेगळे विचार त्याच्या कानामध्ये फुंकू लागली, जेणेकरून तो आणखीन रागीट होईल, चिडेल. यक्षिणीने त्या माणसाच्या मना मनातील द्वेष अग्नी पाहिल्यानंतर तिला वाटलं, हा माणूस जर अजून रागावला तर त्याच्या रागातून मला उत्तम बळ मिळेल. कारण यक्षिणीला राग, हिंसा आणि सूड याच्यातूनच ऊर्जा मिळत होती. राग, हिंसा आणि सूड याच्यातून तिला शक्ती मिळत होती आणि तिला आणखीन ताकद वाढत होती. म्हणून ती त्या माणसाचा राग वाढवण्याचा प्रयत्न करत होती. यक्षिणीने मनात विचार फुंकले की त्याने तुझा मोठा अपमान केलेला आहे, तू बदला घेतला नाहीस तर तुला सगळे कमजोर समजतील, त्याला चांगला धडा शिकव. माणूस संतापानं पेटून उठला आणि बदला घेण्यासाठी त्या दुसऱ्या माणसाकडे जाण्यासाठी निघाला. अशा पद्धतीनं माणसांच्या रागाला आणखीन वाढवण्याचं काम ही काली यक्षिणी करत होती. माणसा माणसामध्ये कसा द्वेष पसरवला जाईल, चीड पसरवली जाईल. पण सतत निरीक्षण करणारे भगवान बुद्ध त्याच परिसरातून शांतपणे चाललेले होते. त्यांनी त्या मनुष्याच्या चित्तातील प्रचंड अस्वस्थता जाणली आणि ते त्याच्या समोर आले. त्यांनी ओळखलं की हा अस्वस्थ झालेला आहे आणि क्रोधा वैराचं उत्तर वैरानं देऊन नाही चालणार. आणि त्यासाठी बुद्धांनी शांत व करुण आवाजात त्याला विचारलं, मित्रा, तू एवढा संताप का करतोस? क्रोध म्हणजे स्वतःलाच दिलेलं विष आहे. क्रोध ही आग आहे. आणि माणूस रागानेच त्यावेळेला म्हणाला, त्यानं मला अपमानित केलेलं आहे, मी बदला घेणार, मी त्याला सोडणार नाही, मला तो असा का म्हणाला? त्या त्यावेळेला भगवान बुद्ध म्हणतात, त्यानं मला मारलं, त्यानं कोणी तुझ्यावर रागावलं किंवा तूही त्यावेळेला रागावशील, तर ही न संपणारी ज्वाला आहे. वैर कधीही वैरानं शांत होत नाही. वैर फक्त मैत्रीनंच शांत होतं. नाही वैरेन वैराणी समंतीद कदाचनम. वै वैरानं वैर कधीच मिटत नाही. आणि जोपर्यंत तुझ्या मनात हे राहील की त्यानं मला मारलं, त्यानं मला रागवलं, त्यानं माझा अपमान केला, तोपर्यंत वैर संपणार नाही.
हे महान सत्य ऐकल्यानंतर त्या माणसाचा संताप क्षणार्धात शांत झाला. त्याच्या मनातला द्वेष अग्नी विझून गेला आणि त्याला बुद्धांच्या शब्दांचा अर्थ समजला. कारण बुद्धांनी सांगितलं होतं, अरे आपलं शरीर नाशवंत आहे, सगळं अनित्य आहे, दुःखमय आहे आणि अनात्म आहे. आपण सगळेजणच जाणार आहोत. मग तू कशाचा राग करत आहे, कशासाठी चिडतो आहेस? तर तुझ्या रागाला बाजूला कर. माणसाचा राग शांत झाल्यानंतर काली यक्षिणी कमकुवत झाली. तिची सारी शक्ती कमी होऊ लागली, क्षीण होऊ लागली. ती अदृश्यतेतून प्रकट झाली आणि संतापानं आरडाओरडा करू लागली. हा माझा शिकार आहे, तू माझा शिकार का अडवलास, तू माझा मार्ग का अडवलास, कशासाठी त्या माणसाचा राग घालवलास? अशा पद्धतीनं काली यक्षिणी मोठमोठ्यानं ओरडत होती आणि काय करावं तिला सुचत नव्हतं. अशा वेळेला बुद्ध तिला म्हणाले, काली, वैर क्रोध हेच तुझं अन्न आहे, पण जिथे करुणा आणि क्षमा आहे तिथं तुझं अस्तित्वच संपतं. यक्षिणी बुद्धांची करुणा अनुभवत होती, ती नम्र झाली आणि ती नाहीशी झाली. वैर शांत करण्याचा उपाय हाच आहे, हाच सनातन नियम आहे. भगवंत म्हणाले, जिथं वैर आणि क्रोध असतो तिथं ही काली यक्षिणी असते. आणि काली यक्षिणीच्या त्रासातून वाचण्यासाठी सगळे लोक भगवंताकडे विनंती करत होते की ही काली यक्षिणीच्या त्रासातून आम्हाला वाचवा, कारण ही लहान बाळांना पण मारते आणि हिच्यापासून वाचवा. त्यावेळेला भगवंतानी त्या काली यक्षिणीलाच बदलायचं असं ठरवलं आणि काली यक्षिणीला त्या ठिकाणी बोलावलं. काली यक्षिणी आधी घाबरत होती बुद्धांच्या जवळ जाण्यासाठी, कारण तिचं शक्ती, तिचं सामर्थ्य सगळं कमी कमी होत जाईल. तरी ती हळूहळू तिथपर्यंत आली. आल्यानंतर भगवंतांनी तिला समजावलं, तुझा हा स्वभाव सोडून टाक, कारण तू किती जन्म अजून वैर बाळगून राहणार आहेस. वैरानं वैर कधी संपत नाही. तू तीन जन्म घेतलेले आहेस आणि तीन जन्मात तू सूडबुद्धीनं आणि वैरानं वागत आहेस, तर हे वैर आता मिटवून टाक, नाहीतर पुन्हा हे वैर चक्र असंच वाढत राहील. ज्यावेळी तिच्या पूर्वजन्माची कथा तिला सांगितली, तू कशामुळे यक्षिणी झालेली आहेस हे भगवंतांनी सांगितल्यानंतर ती काली यक्षिणी मात्र नतमस्तक झाली. तिचा सगळा द्वेष, तिचा क्रोध, तिची सूडबुद्धी सगळी संपली. भगवंतांनी त्या बाईच्या बाळाला तिच्या हातात दिलं आणि म्हटले, घे हे बाळ. त्यावेळेला मात्र ते बाळ घेतल्यानंतर तिच्या मनात करुणा आली, दया आली, ममता जागी झाली. ती प्रेमानं त्या बाळाकडं पाहू लागली आणि त्या बाळाला पुन्हा तिच्या आईकडं तिनं माघारी दिलं. आता मात्र तिच्यातला द्वेष, घृणा, रो राग, सूडबुद्धी सगळं काही संपून गेलेलं होतं आणि ती काली यक्षिणीसुद्धा आता मुक्त अवस्थेच्या भगवंताच्या वाटेवर चालू लागलेली होती. आता इथून पुढं मी कोणालाही राग राग येईल असं कृत्य करणार नाही आणि मीही माझा राग आता तुमच्या सहवासात आल्यानंतर, तुमच्या मार्गदर्शनानंतर संपलेला आहे. मी हा ही द्वेषबुद्धी संपवून टाकत आहे, अशी ती काली यक्षिणी म्हणाली.